जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप वाईट वेळ येईल ना, त्यावेळेला डोळे झाका आणि असा विचार करा, ह्याच्यापेक्षा अजून वेगळं काय घडणार आहे, ह्याच्यापेक्षा वाईट अजून काय घडणार आहे. मी अजून जिवंत आहे, मी फक्त खड्ड्यात पडलेली आहे, खड्ड्याच्या आतमध्ये जा जाणार नाही आहे मी. मी अजूनही विचार करू शकते, मी अजूनही बोलू शकते, माझं शरीर जागेवर आहे, माझे हातपाय जागेवर आहेत, मी अजूनही जिथं आहे तिथून सुरुवात करू शकते, मी शून्यातून उभं राहू शकते. मी आज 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 टेन्शनमध्ये आहे, पण उद्या मी नक्कीच आनंदात राहू शकते. आणि ही ताकद ना माझ्यातच आहे आणि मला खुश ठेवण्याची ताकद माझ्यातच आहे. मी कितीतरी वेळा लॉसमध्ये गेले, कितीतरी वेळा टेन्शनमध्ये गेले आणि कितीतरी वेळा संकटं आली माझ्यावर, पण त्या लढण्यासाठी ना माझ्याजवळ माझी फॅमिली होती, माझ्या सगळी फॅमिली कोऑपरेटिव्ह होती, माझे आई वडील होते, माझे भाऊ होते, सगळे कोऑपरेटिव्ह होते. त्यांनी मला सपोर्ट केला, ह्या परिस्थितीतून वरती कसं निघायचं ह्याचं मार्गदर्शन केलं आणि मी त्यांची मदत घेतली, टायमाला मदत घेतली. इतकं माझा नवराही माझ्यासोबत होता. पण असे खूप वेळा प्रसंग माझ्यावर आले की मी संकटात गेले आणि तिथून वरती कसं निघावं ह्याचे मार्ग ॲटोमॅटिकली मला माझ्यातच मिळत गेले. ज्या वेळेला आपण आपला शोध घेतो ना, त्यावेळेला नक्कीच आपल्याला काय हवं ना ते नक्कीच आपल्याला ते सापडतं. आणि आता मला तुम्हाला हे एकच सांगायचं आहे, तुमच्यावर आता सध्याला कितीही टेन्शन असू द्या, भरपूर टेन्शन असू द्या, फायनान्शियल असू द्या, मानसिक असू द्या, शारीरिक असू द्या, पण ह्यातूनही तुम्ही वरती निघणारच आहे हे शंभर टक्के स्वतःला समजून सांगा. डोळे मिटा आणि सांगा, तू आहेस, तू जिवंत आहेस, तू करणार आहेस, होणार आहे, चांगलंच होणार आहे. वाईट जरी झालं तरी ही जी सिच्युएशन आहे ह्यापेक्षा आपल्याबरोबर वाईट असं काय होणार आहे? नाही होऊ शकत, कारण तुम्ही लढाऊ आहात, तुम्ही शिकाऊ आहात. तुमच्याकडे जरी फेलियर आलेला आहे, तुम्ही जरी लॉसमध्ये गेलेला आहात, तरी वर उठण्याची ताकद फक्त तुमच्यामध्येच आहे. ती ओळखा, जागे व्हा आणि स्वतःसाठी लढा, कारण हे लढणं हेच तुमची ताकद आहे. हरून बसणं, विचार करणं, ताण घेणं, टेन्शन घेणं हे तुमच्यासाठी नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमचा स्वतःचा विचार करायचा आहे, तुमचा आनंद शोधायचा आहे. तुमचा आनंद कशात आहे?
ते शोधा आणि त्या कामाला लागा. ज्याची मदत हवी त्याची घ्या. पुढच्याने दिली तर ठीक आहे, नाहीतर एकटे चालायला लागा. नक्कीच मार्ग ॲटोमॅटिकली बनत जाईल. आणि तुमचा मार्ग ज्या वेळेला बनेल ना त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की मी हार मानायची एक वेळ अशी आली होती की आपण हार मानून बसलो होतो, पण आता नाही, आता आपण जिंकलेलो आहोत. आपल्याला हवा तो मार्ग आपल्याला सापडलेला आहे. माझ्याही आयुष्यात चढ उतार भरपूर आले, पण मी हारले नाही, मी हारून बसले नाही. टेन्शन आलं, दोन दिवस काम न करण्याची इच्छा झाली, पण तिसऱ्या दिवशी मला माझ्या आतल्या आवाजाने बसून दिलं नाही. मला माझा आतला आवाज सांगत होता, चल उठ, काहीतरी कर, तू अजून संपलेली नाही, तुझं अजून संपलेलं नाही, तुझं काहीतरी चांगलं होणारच आहे. तुझं वय वाढलंय म्हणून काय झालं, पण तुझी जिंक जिंकण्याची ताकदही तेवढीच डबल झालेली आहे, तुला अनुभवही तेवढाच डबल टिबल झालेला आहे. त्या अनुभवातून शिक आणि मागच्या गोष्टी सोडून दे. मागच्या गोष्टी मागे झाल्या, आता पुढे कशा होणार नाहीत ह्याच्याकडे लक्ष दे. आणि ह्याच विचारातून मी पुन्हा पुन्हा उभी राहील आणि अजूनही आयुष्य माझ्या भरपूर पुढे आहे. त्या आयुष्यामध्ये पण मला काहीतरी चांगलंच करायचं आहे, स्वतःसाठी झटायचंच आहे, हे एवढं मात्र मला नक्की माहिती आहे आणि मी ते करणारच आहे आणि मला ते करायचंच आहे. आणि राहिला हा प्रश्न सँडविचचा, कालवण भाकरीशिवाय मी काही खात नाही. आज संडे होता, म्हटलं चला सँडविच बनवूयात आणि बसून मोटिवेट करण्यापेक्षा काहीतरी काम करता करता मोटिवेट करूयात. फायनली माझं सँडविच चांगलं झालेलं आहे आणि माझ्या आवडीचं काम मी करत आहे, आता ते मी खाणार आहे. फायनली आपलं सँडविच तयार आहे. कसं लागतंय हे मी तुम्हाला सांगू शकते आणि कसं दिसतंय ते तुम्ही मला सांगू शकता. आवडलं तर नक्की सांगा.